श्रीपादराजम राजम शरण प्रपद्ये अध्याय एकवीस श्री दंडी स्वामींचं कुक्कुटेश्वर इथं आगमन साधकांची स्थानशुद्धी भावशुद्धी आवश्यक मी महागुरूंच्या आज्ञेप्रमाणे गुरुचरण सोबत मांचाल ग्राम दर्शनासाठी निघालो जात असताना मार्गामध्ये मला श्रीपाद प्रभूंच्या लीला वारंवार आठवत होत्या अध्यात्माबद्दलचे अनेक विषय मी श्री गुरुचरणांकडून समजावून घेत होतो श्री गुरुचरणानं मी म्हणालो विश्वधानीचा अंश असलेली व्यक्ती माझ्या संस्थानात पुजारी म्हणून आली आहे असं श्रीपाद प्रभू म्हणाले ही व्यक्ती महत भाग्यवान आहे ती आहे तरी कोण ती कोणत्या वेळी येईल यावर श्री गुरुचरण मला म्हणाले आहो शंकर भट्टा अनेक शताब्दीनंतर त्यांच्या जन्मस्थानी महासंस्थान होणार आहे असं श्रीपाद प्रभू म्हणाले होते त्या महासंस्थानात कोणी एक महातपस्वी येणार असल्याचा प्रभूंचा संकल्प होता त्या महासंकल्पासाठी तरी तो महातपस्वी नक्की इथे येईल दीर्घकालाच्या ध्यानानं आराधनेनं पवित्र मंत्रोच्चारानं आणि श्रद्धेनं केलेल्या पूजा विधानानं येथील भूमी आणि वायुमंडळ अत्यंत शुद्ध झालंय विश्व अंतराळातील दशदिशेतील भावतरंग तिथे नेहमी प्रस्फोटित झाले आहेत पवित्र भाव असणारे भक्त तेथील पवित्र स्पंदनांचा स्वीकार करतात अपवित्र भक्तांना अपवित्र स्पंदनाचा अनुभव येतो एखाद्या ठिकाणी वायुमंडळातील भाव तरंग प्रबळ शक्ती संपन्न होऊन काही प्रयत्न न करता सुद्धा महापुरुषांच्या मानसिक चैतन्याला स्पर्श करून अनेक विचित्र पद्धतीद्वारा त्या विशिष्ट स्थानास आकर्षित होतात यात आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही त्यामुळे साधक स्थळ शुद्धी होऊन तिथे राहू शकतात भावशुद्धी झालेल्या साधकास हे शक्य आहे अशा साधकांचीच आपण संगत केली पाहिजे द्रव्यशुद्धी आणि अन्न शुद्धी असलेल्या साधकाकडूनच आपण अन्न अथवा धन स्वीकारलं पाहिजे वेदवेदातील महापंडित म्हणवल्या जाणाऱ्या व्युत्पन्न ब्राह्मणांना सुद्धा श्रीपाद प्रभूंच्या कृपा कटाक्षाचा लाभ होऊ शकत नाही परंतु तोच दोषरहित अल्प ज्ञान असणाऱ्या भक्तांना सहजपणे प्राप्त होतो मी पौंड्र देशात म्हणजे ओरिसा राज्यात जगन्नाथपुरी क्षेत्रात व्यापाराच्या निमित्तानं गेलो होतो तिथं मला श्री जगन्नाथाच्या मूर्तीमध्ये श्रीपाद प्रभूंचं दर्शन झालं माझ्या बरोबर आलेल्या तीन चार भक्तांना श्रीपाद प्रभूंनी त्यांच्या इष्टदेवतांच्या स्वरूपात दर्शन देऊन तत्काळ स्वतःच्या रूपात दर्शन दिलं सर्व देवी देवतांच्या रूपात मीच आहे असा मौन बोध केला दंडी स्वामीचा गर्वभंग आम्ही जगन्नाथपुरीला गेलो त्याच दिवशी दंडी स्वामी आपल्या एकशे आठ शिष्यासह आले होते कोणी एखादा महात्मा दिसताच त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार करणं ही आमची रीतच होती आम्ही दंडीस्वामींच्या चरणावर आपलं डोकं ठेवून नमस्कार केला आणि काय आश्चर्य तत्काळ स्वामीची वाचा गेली त्यांना काही बोलता येईना आम्ही सर्वांनी श्री दंडी स्वामींना पुन्हा वाचा यावी अशी श्रीपाद प्रभूंचे चरणी नम्र प्रार्थना केली त्या प्रार्थनेचं फलस्वरूप त्या स्वामींची गेलेली वाचा परत आली दंडी स्वामींचे शिष्य श्रीपाद प्रभूंच्या शिष्यास पाहून कुतरकान म्हणाले श्रीपाद हे क्षुद्र मांत्रिक आहेत त्यांचे शिष्य सुद्धा क्षुद्र मांत्रिक आहेत त्यांच्या क्षुद्र विद्येनं आमच्या स्वामीची वाचा जावी असं त्यांनी केलं परंतु आमचे स्वामी समर्थ असल्यानं त्यांची वाचा पुन्हा आली आणि ते स्वस्थ झाले आमचे गुरु श्री श्रीपादांचे खरं स्वरूप जनतेसमोर आणतील ते जाऊन श्रीपाद वल्लभांशी शास्त्र चर्चा करून त्यांना पराभूत करून विजयपत्र घेऊन येतील यात शंकाच नाही पिठिकापुरम मधील प्रजाजनानी श्री दंडीस्वामीच्या स्वागतासाठी एका महान रथाचं आयोजन केलं होतं आम्ही ते ऐकून निरुत्तर झालो जेव्हा भक्त श्रीपाद प्रभूंना अनन्य भावानं शरण जातो तेव्हा ते आपल्या ते लीलाविधानाने विधानाने भक्तांचं संकटातून रक्षण करतात आश्चर्याची गोष्ट अशी की समस्या निर्माण करणारे श्रीपाद प्रभू आणि त्यांचं निराकरण करणारे सुद्धा श्रीपादच अशा अनेक अंतर्मयी लीला करून श्रीपाद प्रभू सर्व दत्त भक्तांना अनुभव करून देत काही दिवसांनी दंडी स्वामींनी पिठिकापुरम क्षेत्री प्रवेश केला माझ्या भाग्यामुळं मी म्हणजे शंकर भट्ट सुद्धा ला आलो होतो श्री बापनारिलू श्री अप्पळ राजू आणि श्रीपाद प्रभूंच्या विरुद्ध असणाऱ्या लोकांची पिठिकापुरम गावात कमीन होती श्री दंडी स्वामींनी कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जाऊन सर्व देवदेवतांचं दर्शन घेतलं स्वयंभू दत्तात्रेयाचं सुद्धा दर्शन घेऊन ते म्हणाले इथं असलेल्या स्वयंभू दत्तात्रेयांचा महिमा अपरंपार आहे असं सांगून ते पुढे म्हणाले की त्यांचा अवतार श्रीपाद प्रभूंचा गर्व दूर करण्यासाठी आहे त्या दिवसापासून त्यांनी आपल्या संकल्प शक्तीनं कुंकुम विभूती यासारखे पदार्थ निर्माण करून आपल्या भक्तांना देण्यास सुरुवात केली पिठिकापुरमधील ब्राह्मणांनी वेद मंत्राच्या गजरात दंडी स्वामींचं स्वागत करून त्यांना कुक्कुटेश्वराच्या मंदिरात नेलं गावात दंडीस्वामी आल्याची दवंडी पिटवली स्वतः दत्त अवतार असलेल्या श्रीपाद प्रभूंनी दंडी स्वामीची तपस्या जाणून त्यांना साष्टांग नमस्कार घातला श्री दंडी दंडीस्वामीचं दर्शन घेऊन त्यांची शरणागती पत्करली श्री अप्पळ राजू शर्मा यांनी श्री स्वामींचं दर्शन घेऊन परंपरेनुसार पूजा अर्चा होत असलेली एक काळ्या पाषाणाची मूर्ती त्यांना अर्पण केली व्यंकटप्पा श्रेष्ठी यांच्या अध्यक्षतेखाली आर्यवैश्य समितीचं संमेलन झालं या संमेलनात एक ठराव सर्व मते पास झाला की कोणत्याही परिस्थितीत श्री स्वामींच्या अकृत्यांना श्रीपाद प्रभू अप्पळ राजू शर्मा आणि लोक सहकार्य देणार नाहीत नरसिंह वर्मा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या क्षत्रिय सभेत हाच प्रस्ताव अनुमोदित झाला श्रीपाद प्रभू आपल्या अजोळच्या अंगणात असलेल्या औदुंबराच्या झाडाखाली विश्रांती घेत होते दिव्य कांतीच्या कळा पसरवणाऱ्या श्रीपाद प्रभूंकडे पाहून श्रेष्ठी गहिवरून आलं आणि त्यांच्या नेत्रातून काही अश्रुबिंदू उघळले बापना श्री अप्पळ राजू शर्मा आणि श्रेष्ठी हे तिघ श्रीपादांच्या मुखारवेंदाचं अवलोकन करीत त्यांच्या अगदी जवळ बसले श्रीकृष्णासारख्या दिसणाऱ्या श्रीपाद प्रभू भूक लागली होती त्यांची आजी राजमंबाने श्रीपाद प्रभूंना खाण्यासाठी एका चांदीच्या भांड्यात दही भात आणला श्रीपाद प्रभूंनी तो मोठ्या आवडीनं खाल्ला तो भात खाल्ल्यावर श्रीपाद आपल्या आजोबांना वेदघोष करा असं म्हणाले बापनारुलूंनी वेदघोष करण्यास सुरुवात केली त्यांच्याबरोबर श्री अप्पळ राजू शर्मा व स्वतः श्रीपाद प्रभू सुद्धा वेदघोष करत होते नरसिंह वर्मा आणि श्रेष्ठ या दोघांनी सुद्धा अत्यंत आनंदाने सुश्राव्य स्वरात वेद पठणास प्रारंभ केला तेथील वातावरण या वेदघोषामुळं ऋषी आश्रमाप्रमाणे पवित्र झालं होतं याच वेळी कुक्कुटेश्वराच्या देवळात एक आश्चर्य घडलं स्वयंभू दत्तात्रेयाच्या तोंडाजवळ दही भाताची शीत दिसू लागली पुजाऱ्यानं ती दोन तीन वेळा पुसली तरी पुन्हा पुन्हा ती तिथे येत होती अशा प्रकारे ही श्रीपाद प्रभूंची अद्भुत लीला होती दंडीस्वामी आपल्या शिष्यांबरोबर वेदघोष करत बाहेर जाण्यास निघाले ते सर्वजण एका मागून एक पावलं टाकत चालले होते त्यांना तेथील जमीन वाढत असल्यासारखी वाटत होती कितीतरी वेळ चालत होते परंतु ज्या ठिकाणाहून निघाले तिथंच होते याप्रमाणे या विचित्रक्रियेत बराच वेळ गेला सर्वांना हे पाहून मोठं आश्चर्य वाटलं तेवढ्या दंडी स्वामींच्या हातातील दंड तुटून त्याचे दोन तुकडे झाले दंडी स्वामींना मात्र आपल्या शरीराचे दोन तुकडे झाल्यासारखं वाटलं पिठिकापुरमधील ब्राह्मणांना ही घटना भयप्रद वाटली श्री दंडी अनुभवावरून कळून चुकलं होतं की श्रीपाद श्रीवल्लभ आपल्यापेक्षा अधिक आहेत त्यांचा विरोध केल्यास अनर्थ खात्री पटली। अशा परिस्थितीत आपल्या गावी कसं जावं याची त्यांना चिंता लागून राहिली मोहनाश म्हणजेच मोक्ष पिठिकापुरम मध्ये अब्बन्ना नावाचा एक गृहस्थ राहत होता तो सर्प पकडून त्यांचा खेळ करून आपली उपजीविका चालवत असे एकदा तो बापना चारुलूंच्या घरी आला श्रीपादांनी त्यावेळी वेदघोष थोडा वेळ थांबवण्यास सांगितलं अब्बन्नाला पोटभर जेवण दिलं नंतर त्यास बोलावून म्हणाले इथून एक भांड पाणी घेऊन श्री कुक्कुटेश्वराच्या मंदिरात जा दत्तप्रभूंचा एक अवतार त्यांच्या कर्णचरणद्वयांबरोबर संचार करीत असताना अकारण ज्यांनी त्यांची निंदा केली असे महापापी लोक कुक्कुटेश्वर मंदिरात आहेत त्यांना मृत्यूनंतर पिशाच योनी प्राप्त होईल असं चित्रगुप्तानं भाकीत करून ठेवलंय मी चित्रगुप्ताबरोबर संवाद करून त्यांच्या पापांचा परिहार कसा करावा उपाय कर या कर। याचा उपाय शोधून काढलाय भूमातेनं सुद्धा तसा आग्रह केला आहे तू तिथे जाऊन भूमातेस शांत राहण्याचा माझा निरोप सांग श्रीपादांच्या दर्शनास उत्सुक असणाऱ्या भक्तांना तुझी संमती घ्यावी लागेल त्यांच्यावर तू या जलानं प्रोक्षण कर माझ्या पूर्व आदेशाप्रमाणे तू मादिगा सुब्बैयाच्या घरी जाऊन दही भाताचा महाप्रसाद सर्वांना दे अब्बय सुब्बय्या वगैरे तिकडेच गेले आहेत ते सर्वांना बापना चारुलूंच्या घरी घेऊन येतील श्री प्रभू उग्र स्वरूपात पुढे म्हणाले अहो दंडी स्वामी एक महान तपस्वी असून किती गर्व केलात तुम्ही ज्यांची दत्त स्वरूपात आराधना करता तेच श्रीपाद श्री वल्लभरूप घेऊन भक्तांसाठी अवतरित झाले त्यांना न ओळखणारे तुम्ही महामूर्ख आहात तुमचे शिष्यगण सुद्धा तुमच्याप्रमाणेच मूर्ख आहेत पिठापुरमचे तुमचे नवीन शिष्य अज्ञानी आहेत तुम्ही आम्हाला काय करू शकता समस्त सृष्टीचे शासन करणाऱ्या एकमेव सत्ते समक्ष तुमचं अस्तित्व ते काय तुमचं सामर्थ्य ते किती दैव दूषणासारखे महापाप केल्यामुळे तुम्हाला अनेक शतवर्ष पिशाच योनीत राहावं लागणार असा चित्रगुप्तानं निर्णय घेतलाय अव्याज करुणेनं मी तो निर्णय रद्द करत आहे मानव जन्म मिळाल्यावर तुम्ही सर्वजण नीच जातीत आपलं आयुष्य घालवणार आहात असा आदेश दिला आहे तुमच्या पापांचा परिहार मी अत्यंत थोड्या शिक्षेतून करत आहे श्रीपाद श्रीवल्लभ स्वरूप समान आहे अग्निशी खेळण्यास महाप्रमाद विचार तुम्ही करता खर तर मोहाचा क्षय म्हणजेच मोक्ष होय कोणताही जीव जो सच्चितानंद स्वरूपाचा आनंद अनुभवतो त्याची योग्यता पाहून मीच अनुग्रहित करतो दिव्यानंद परवश्य अशा माझ्या पूर्वस्वरूपी आणि अतीत सुख स्वरूपात राहण्याची इच्छा करणाऱ्या जीवास मी तत्काळ ती स्थिती प्राप्त करून देतो माझ्या दृष्टीनं निर्गुण निराकार सगुण साकार मोक्ष आणि सा भेदच नाही प्रत्येक क्षणी असंख्य अशा नूतन लोकांची सृष्टी स्थिती आणि लय यात मी व्यस्त असतो जीवांच्या उन्नत स्थिती किंवा उन्नत आनंद भूमिकेसाठी काही परिमिती किंवा सीमा नाही मरणानंतर माझ्या स्वरूपात लीन होऊ इच्छिणाऱ्या साधकांनी माझ्या ठिकाणी अवश्य यावं त्यांनी किती शतवर्ष त्या स्थितीत राहावं कोणत्या लोकात त्यांनी पुन्हा जन्म घ्यावा हे सर्व मी माझ्या संकल्पाप्रमाणे ठरवीन संपूर्ण विश्वाचा नाटक सूत्रधार असलेला मी सध्या साकार तुमच्या समक्ष आहे तुम्ही मला सध्या साकार रूपात पाहत आहात हा आकार नसलेल्या निर्गुढ निराकार अवस्थेत असताना सुद्धा मी सर्वदा तुमच्याकडे पाहत राहीन हे सांगण्यासाठी मी साकार रूप घेतलं आहे त्या महाउन्नत स्थितीतून मी तुमच्यासाठी खाली उतरून आलो आहे महायोगाच्या योगशक्ती योग लोककल्याणार्थ लोकरक्षणार्थ उपयोगात आणायच्या असतात लोक म्हणजे केवळ हा भूलोक नाही आपल्यापेक्षा कमी म्हणजे नीच अवस्थेत असलेल्या निसहाय स्थितीत असलेल्या जीवना सहाय्य करणं मदत करणं हा मानवी धर्म आहे मी धर्ममार्ग कर्ममार्ग योग मार्ग भक्तीमार्ग आणि ज्ञानमार्ग यांचा बोध करण्यासाठी अवतरित झालो मी सर्व धर्माचं मूळ असलेलं एकैक एक सत्य सर्व धर्माचं मूळ असलेला एकैक धर्म आणि सर्व कारणांचा कारण असलेलं आहे का माझ्या संकल्पाशिवाय या सृष्टीत काहीच घडत नाही मी नसलेलं या सृष्टीत काहीच नाही मी आहे म्हणूनच तू आहेस ही सृष्टी आहे यापेक्षा वेगळं सत्य मी तुला काय समजावून सांगू तू हिमालय पर्वतावर जाऊन निस्संग होऊन तपाचरण कर तुला शिष्य संघटनेची गरज नाही तू मोक्ष मिळवलास किंवा उद्धरून गेलास तरी या सृष्टीचं किंवा मा माझं असं काहीच नुकसान होणार नाही सृष्टीतील सारे व्यवहार व्यवस्थितपणे यथाविधी पार पडतील हे समजून घेणं तुझ्या दृष्टीनं आवश्यक आहे तुझ्यासोबत तू तु पिठापुरमचे शिष्य घेऊन जाशील तर ते उंटाच्या लग्नाला गाढवाचं संगीत असं होईल उंटाच्या सौंदर्याची स्तुती गाढवानं करावी आणि गाढवाच्या गायनमाधुर्याची प्रशंसा उंटानं करावी असं होईल परस्परांनी एकमेकांच्या प्रशंसेचे पूल बांधले तरी यथार्थ स्थिती काही बदलत नाही आणि ती निराळीच असते अरुंधती वशिष्ठ संबंध त्यावर मी म्हणालो हो गुरुचरण अरुंधती मातेचा जन्म चांडाळ वंशात झाला असं मी ऐकलं आहे तिचा विवाह वशिष्ठ ऋषींबरोबर कसा झाला यावर गुरुचरण म्हणाले पूर्वी वशिष्ठांनी हजारो वर्ष तपाचरण केलं होतं त्यावेळी अक्षमाला नावाच्या एका चांडाळ कुळातील कन्येनं त्यांची उत्तम रीतीनं सेवा केली तिच्या सेवेनं प्रसन्न होऊन ऋषींनी तिला वर मागण्यास सांगितलं त्यावर त्या कन्येनं म्हटलं वशिष्ठ मुनी माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे तेव्हा वशिष्ठ मुनी म्हणाले अक्षमाले तू एक चांडाळ कन्या आहेस मी एक सच्चिल ब्राह्मण आहे मी तुझा पत्नी म्हणून कसा स्वीकार करू शकेन या वक्तव्यावर अक्षमाला म्हणाली अगोदर वर मागण्यास आपणच मला प्रेरित केलं आणि आता इच्छित वर मागितल्यावर आपल्या वचनापासून मागे का फिरता वाघदोषाच्या भीतीनं वशिष्ठ मुनी म्हणाले तुझा देह माझ्या इच्छेनुसार करण्यास तुझी संमती आहे काय त्यावर का अक्षमालेनं होकार दिला वशिष्ठ मुनी तिला भस्म केलं आणि पुन्हा जिवंत केलं असं त्यांनी सात वेळा केलं सातव्या जन्मी तिचे चांडाळ वंशातील सारे दोष नष्ट होऊन ती अत्यंत पवित्र स्त्री झाली त्यावेळी वशिष्ठ मुनींनी तिच्याबरोबर विवाह केला वशिष्ठ मुनी केलेल्या शुद्धीकरणाच्या कर्मास तिनं विरोध केला नसल्यानं तिचं नाव अरुंधती असं पडलं आणि त्याच नावानं ती प्रसिद्ध पावली ही हकीकत वशिष्ठ गोत्रातील श्री नरसिंह वर्मा यांना श्री प्रभूंनी सांगितली होती शूद्र जातीत जन्म झाला असला तरी ब्राह्मणाची कर्म करणारा सातव्या जन्मी उपनयन झाल्यानंतर ब्राह्मण पदाला प्राप्त होऊन ब्राह्मण कुलात स्वीकारला जातो त्या काळी समाजातील चातुर्वर्णाची विभागणी त्यांच्या कर्मानुसार होत असे ही समाजाच्या दृष्टीने हितकर योजना होती परंतु काही कालानंतर ही विभागणी कर्मावर आधारित न राहता जन्मावर आधारित झाली पूर्वीच्या काळी ब्राह्मण कुळात जन्मलेल्या ब्राह्मणांची नियत कर्म न करता वाणिज्य करत असेल तर तो वैश्याच्या वर्णास योग्य होईल तसंच एखादा क्षत्रिय अत्यंत सात्विक वृत्तीचा असून त्याला ब्राह्मणांच्या कर्मामध्ये अधिक रस वाच त्याला ब्राह्मणांच्या कर्मामध्ये अधिक रस वाटत असल्यास तो ब्राह्मण पदाला योग्य होऊ शकतो श्री दत्तप्रभूंवर विश्वास ठेवणाऱ्या साधकांना ते उन्नत स्थितीत ठेवून त्यांच्या योग्यतेप्रमाणे शिष्यत्व देत त्यांचे भक्त कोणत्याही कुलात जन्मले असले किंवा कोणत्याही परिस्थितीत असले तरी सुखी जीवनाला आवश्यक असणार आयु आरोग्य ऐश्वर श्री दत्तगुरू आपल्या भक्तांना देत जन्मजन्मांतरीची कर्मबंधनं तोडून उन्नत स्थितीत ठेवणं ही श्रीपाद प्रभूजी सहज लिहिला होती भक्तांना स्वामींचं अभय वरदान आम्ही श्रीपाद प्रभूंचा महिमा विशेष रुपानं समजून घेण्यासाठी मंचाला ग्रामीण पोहोचलो मंचाल ग्रामदेवतेनं आम्हाला दर्शन देऊन धन्य केलं तिनं आपल्या दिव्य हाताने प्रसाद दिला ती ग्रामदेवता म्हणाली पूर्वीच्या काळी प्रल्हादास गुरुबोध केलेले श्री दत्तात्रेयच भूलोकात श्रीपाद श्री वल्लभांच्या रूपात अवतरित झाले आहे श्रीपाद प्रभूंचा संकल्प अनाकलनीय असतो येणाऱ्या शताब्दीमध्ये प्रल्हादाचे सार्वभौम गुरु अवतरतील प्रदेश हा प्रदेश मंत्रालय या नावानं प्रसिद्धी पावेल असं श्रीपाद प्रभूंनी स्वतः मला सांगितलं होतं तुमचं सार शुभमंगल होवो असं बोलता बोलता ती आपल्या पूर्व रूपात आली आम्ही तिथून निघण्याच्या वेळी कृष्णदास नावाचा एक व्यापारी तिथे आला मंचाल ग्रामदेवतेनं त्याला सुद्धा प्रसाद दिला आणि फुलाची एक माळ दिली मग आम्ही तिघ म्हणजे गुरुचरण कृष्णदास आणि शंकर भट्ट कुरुगड्डीस जाण्यास निघालो सर्व दत्तभक्तांचं कुळ एकच असतं त्यांना दत्ताचा प्रसाद कोणत्याही कुलातील भक्तांना दिला तरी त्याचा ते मोठ्या प्रेमाने स्वीकार करतात प्रवासात कृष्णदास नवा उत्साह आला होता बोलता बोलता एका प्रसंगानुसार कृष्णदास म्हणाले यज्ञादि कर्मासाठी दिली जाणारी दक्षिणा सोळा एकशे सोळा आणि एक हजार सोळा अशी असावी ही संख्या श्रीपाद प्रभूंनी सांगितलेल्या दोन चार नऊ आठ या संख्येप्रमाणे आहे परमात्म्यापासून ज्याप्रमाणे जगताची निर्मिती होते त्याचप्रमाणे पित्यापासून पुत्रांची निर्मिती होते नवरदेव विवाहाच्या वेळी होमाच्या अग्निदेवतेस प्रार्थना करीत असे की हे अग्निदेव मला वधू पासून दहा पुत्रांची प्राप्ती व्हावी दहा कन्या पुत्रांची प्राप्ती झाल्यानंतर त्यानं पत्नी मातेच्या स्वरूपात पहावं असं शास्त्र वचन आहे कृष्णदास पुढे म्हणाले पूर्ण या शब्दाचा अर्थ निर्गुण असा आहे म्हणून तो रुद्र रूप समजला जातो या समस्त विश्वाचा लय झाल्यावर उरणार ते शून्यच असतं या महाशून्यातच सर्वांचा लय होतो विष्णू स्वरूप म्हणजे अनंत धर्म सृष्टीच्या स्थिती स्वभावासाठी अनंत तत्व आवश्यक आहे श्रीपाद प्रभूंचे सोळा कला पूर्णत्व गुरुचरण म्हणाले अरे शंकर भट्टा कोणत्याही वस्तूचे असंख्य तुकडे केले असता एक एक तुकडा म्हणजे शून्यासारखाच असतो असे असंख्य शून्य एकत्र झाले असता त्याला मर्यादित आकार येतो या कारणानं शिव आणि केशव अभिन्न आहेत पंचभूतात्मक असलेली सृष्टी ही विष्णू स्वरूपच आहे दक्ष यज्ञाचा विध्वंस करणाऱ्या वीरभद्रास श्री विष्णू म्हणाले मूल प्रकृती आणि ईश्वर यांच्या निमित्तानं पार्वती माता राक्षसांची युद्ध करणारी दुर्गा माता आणि कोपावस्थेतील कालिका माता ही सारी माझीच रूप आहेत श्रीपाद प्रभूना षोडश कला संपन्न म्हणण्याचा उद्देश हाच आहे सोळा वर्षाचे असतानाच श्रीपाद प्रभू पिठिकापुरम सोडून गेले ते स्वयं ब्रह्मा विष्णू आणि रुद्र स्वरूप असल्यामुळं त्यांना सोळा कला परिपूर्ण असं मानलं जात सावित्री अवतार का सा सकल जनांच्या बुद्धिमत्तेस प्रेरित करणारी आणि सर्वांतील मंडलाच्या मध्यभागी असलेले दिव्य तेज म्हणजे गायत्री माता तिची चोवीस प्रतीक आहे नऊ ही संख्या ब्रह्माच्या स्वरूपाचं प्रतीक आहे आठ हे महास्वरूपाचं द्योतक आहे त्रेता युगातील भारद्वाज मुनींनी पीठिकापुरम या क्षेत्री सावित्री काठक का यज्ञाची योजना केली होती त्यावेळी मुनी केलेल्या भाकितानुसार आज पीठिकापुरम श्रीपाद श्रीवल्लभांचा अवतार झाला ते शक्ती स्वरूप असून अर्धनारी नटीश्वर आहेत ते त्यांच्या स्वरूपानं साधकांची बुद्धी आणि प्रवृत्ती वाढवून धर्म मार्गानं जीवन व्यतीत करण्यास प्रेरित करतात हे त्यांच्या या महा वैशिष्ट्य आहे त्यांच्या बोधपर वाक्यांचं आणि लिलेचं व्याकरण अनाकलनीय आहे या नवीन व्याकरणाचे ते स्वतःच करता असल्यानं ते केवळ त्यांनाच समजत मला म्हणजे शंकर भट्टास कृष्णदासांकडून अनेक विषयांची माहिती मिळाली अनेक नवीन विषयांचं ज्ञान द्यान झालं पांडित्यपूर्ण परंतु अहंकारी असलेल्या साधकांना श्रीपाद प्रभूंच्या कृपा कटाक्षाचा लाभ होत नसे कृष्णदास म्हणाले श्रीपाद प्रभू हे पिपिलिकापासून ते ब्रह्मापर्यंत सर्वत्र व्याप्त आहेत एकदा नरसिंह वर्माच्या शेतात श्रीपाद श्री वल्लभ आणि वर्मा विश्रांती घेत होते तेवढ्या तिथे दोन नाग आले श्रीपाद प्रभूंनी मोठ्या कौशल्याने मारून ते दूर फेकले नरसिंह वर्माना गाढ निद्रा लागली होती जवळच अत्यंत मोठ्या आकाराच्या लाल मुंग्या आल्या इतक्या मोठ्या मुंग्या पूर्वी कधीच पाहिल्या नव्हत्या त्या जाऊन वर्माची झोपवण होऊ नये म्हणून श्रीपाद प्रभूंनी त्या सर्व मुंग्यांना मारलं मेलेल्या मुंग्याचा एक लहानचा ढीक समोर होता थोड्याच वेळांनी नरसिंह वर्माना जागले त्या मेलेल्या मुंग्यांना पाहून त्यांना त्यांची दया आली त्यावेळी श्रीपादा प्रभू स्मिता हास्य करून म्हणाले राजाला त्याच्या सेवकांचं रक्षण करावंच लागतं हा प्रकृतीचा नियम आहे या अद्भुत मुंग्या निर्माण करणारा एक अद्भुत जादूगार आहे तेवढ्यात ते एक पांढऱ्या रंगाची आकाराने इतर मुंग्यांपेक्षा मोठी आणि कांतिमान मुंगी तिथं आली ती त्या मुंग्यांची राणी मुंगी होती तिनं मेलेल्या एक प्रदक्षिणा घातली आणि काय आश्चर्य साऱ्या मेलेल्या मुंग्या पुन्हा जिवंत झाल्या आणि निघून गेल्या श्रीपाद प्रभू मंद हास्य करून म्हणाले या मुंग्यांच्या राणीला संजीवनी शक्ती प्राप्त असल्यानं सर्व मुंग्यांचं रक्षण केलं अशा प्रकारच्या अनेक विस्मयकारक गोष्टी या सृष्टीत आहेत ते वर्मास पुढे म्हणाले तुमची इच्छा असेल तर प्रतिक्षणी क्षणी मी तुला अनेक लीला दाखवू शकेन तितक्यात नरसिंह वर्माचं लक्ष मरून पडलेल्या दोन नागांकडे गेलं त्यांना पाहून ते चकित झाले ही सुद्धा श्रीपाद प्रभूंचीच लीला असल्याचं त्यांनी जाणलं श्रीपाद प्रभूंनी एका नागास कुरवाळलं आणि दुसऱ्याला आपला दिव्य पाय लावला ते दोन्ही नाग जिवंत होऊन श्रीपाद प्रभूंना एक प्रदक्षिणा घालून निघून गेले हे नाग कशासाठी आले श्रीपाद प्रभूंनी त्यांना असं का केलं त्याबद्दल त्यांना विचारलं तेव्हा ते म्हणाले राहू ग्रहाचं बळ नसल्यामुळे जीवना अनेक संकटांना तोंड द्यावं लागतं आणि त्यांच्या बंधनात असल्याचा अनुभव येतो यालाच काही लोक कालसर्प योग म्हणतात राहू हा सर्व देवतांची आदी देवता आहे अशा प्रकारे येणाऱ्या संकटाचं निर्मूलन कसं करावं ते कोणीही जाणत नाही परंतु मी त्या सर्वांचे दोष दूर करून त्यांना सुख संतोष मिळेल अशी योजना करतो आम्ही गड्डीला क्षेमपूर्वक येऊन पोचलो श्रीपाद प्रभूंचे मंगल दर्शन घेतले त्यांनी आम्हाला मुखाने आशीर्वाद दिले श्रीपाद शिवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती आध्यात्मिक लाभ पुण्यवृद्धी